नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आपण मक्याची वेगवेगळ्या रेसिप्या ट्राय करत आहोत. त्यामधील पहिला आपण बटर कॉर्न हा चाट पाहिला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण cheese butter magic masala corn chaat पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा बटर. बटर आपण जर डायरेक्ट टाकला तर तो जळेल, त्याच्यामुळे अगोदर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर बटर, जेणेकरून तो जळू नये. आणि त्यामध्ये मी कॉर्न टाकत आहेत. आता मी फक्त साईशासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी जेवढं पाहिजे तेवढंच मी घेतलेलं आहे. हे जे मक्याचे दाणे आहेत मी कुकरला दोन शिट्ट्या लावून उकडून घेतले होतं, थोडंसं हळद आणि मीठ टाकून. हे जे क कॉर्न आहेत, हे जे मक्याचे दाणे छान असे आपण मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत एक चमचा. जसं मुलांना आवडत असेल, काय मुलांना कांदा जास्त आवडतो चाटमध्ये, तर थोडंसं जास्त कांदा टाकला तरीही चालेल. आणि एक चमचा टोमॅटोचे तुकडे टाकायचे आहेत. हा चीज कॉर्न गरम गरम खायला छान वाटतो. यामध्ये आपण तिखटासाठी हिरवी मिरची घालणार आहोत. थोडीशी हिरवी मिरची कापलेली आहे, मुलं खात नसतील तर नका घालू. आणि त्यानंतर मिरी पावडर टाकायची आहे. दोन मिरीची पावडर करून मी टाकलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. आपण जेव्हा मका उकडला होता त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता कमीच मीठ घालायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती आपण एक मिनटं हे छान असं परतून घेणार आहोत. एकदम आपल्याला मका करपवायचं नाही किंवा जास्त भाजायचंसुद्धा नाही, हलका असं आपल्याला भाजायचा आहे. थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि त्यामध्ये मी मॅगी मसाला मॅजिक अर्धा चमचा घातला होता, पण तो व्हिडिओ यामध्ये आला नाही आहे, तर तोसुद्धा आपल्याला आपण अर्धा चमचा घालून छान असं परतून घेतलं होतं. सर्वात शेवटी आपण थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि पुन्हाही आपण परतून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे पहा, आपला जो कॉर्न आहे, जो मका छान असा भाजला गेलेला आहे. अगोदर आपण उकडून घेतला, नंतर आपण हे भाजलेलं आहे थोडंसं. आणि सर्वात शेवटी गॅस बंद केला आणि त्यानंतर त्यामध्ये लिंबू रस अर्धा चमचा पिळला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये एका ग्लासमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यावरती चीज टाकलेला आहे. चीज जेव्हा टाकतो ना त्यानंतर खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते, असंही छान टेस्ट येते, पण चीज टाकल्यावर आणखीन ही टेस्ट वाढते. तर अशा पद्धतीने आपला चीज बटर मसाला कॉर्न.